साहेब, एक जर शेतकऱ्याला पिठाची गिरणी घ्यायची झालं तर एक महिना विचार करतोय तो दहा हजार रुपये घ्यायला. हे कारखानदार असतील इथलं, प्रत्येक वर्षी एक दोन कारखाना घेतात नवीन, हा पैसा कुठून येतो ना? शेतकरी एक खिशात नाही ना. हे काटामारीचा पैसा आहे, रिकव्हरी मारलेला पैसा आहे, बिलातनं मारलेला पैसा आहे. ह्याचा विचार आधी केला पाहिजे. आणि राहिला विषय काटामारीचा, साहेब आपलं पथक येतं, का कारखान्यावर येतं, फक्त पंधरा मिनिटाची व्हिजिट देतं. पंधरा मिनिटात तुम्ही काय करणार आहे?
तुम्ही आल्यावर काय काटा काय सरळ करायचं नाही का दोन मिनिटात
हा?
त्याबाबत
त्याच्यावर?
पूर्ण जिल्ह्याचं काटामारीचं पथक येऊन एका दिवसात सगळ्या जिल्ह्याचं बघून
त्याबाबत काय अचानकपणे येऊ शकतं ना ते.
अहो साहेब ऐका, पते ऐका ऐका, इथं पते खेळा जरी बसली ना तर त्यांना माहित होतं बा इथं पोलिसाची गाडी.
जातं कारखाना. सरळ सरळ काटामारीत पथक तुमचं सामील आहे साहेब.
भाग आहे थोडा थोडा, तेच पाणी आहे, तीच हवा आहे. तो ऊस तिकडे जातोय साडेतीन हजार रुपये आजच्या डेटला ऊस चालू आहेत आता पोळ्या. मागच्या वर्षी साडेतीन हजार.
तुम्हाला सांगितलं ना, कारण तिथं किती ऊस जाणार आहे इथला,
नाही, ही कुठंतरी आज मला सांगा, मराठवाड्यामध्ये सुरू आणि पूर्व हंगामी ऊस आहे, तरी मराठवाड्यातली लोक आज अठ्ठावीसशे तीन हजारच्या पुढे घेऊन राहिले.
आणि हे तपासायला उतारा आपल्यात पण दिलंय ना, सर्वांनी दिलं नाही, ते करतील, त्याबाबतची कारवाई केली जाईल.
नाही ना, असं नाही. आम्हाला आम्हाला ठोस आणि ठाम काय तर दिलं पाहिजे. आम्ही आष्टेकर साहेबांच्या सुद्धा निदर्शनाला ह्या गोष्टी आणून दिलेल्या आहेत.
साहेब आज तीन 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 वर्ष
त्यांनीच पाठवले मला,
आज आष्टेकर साहेबांच्या निदर्शनाला आम्ही ह्या गोष्टी आणून दिलेल्या आहेत. आम्ही काय आज नाही आलो. आणि पूर्वी जेव्हा संघटनेची दाहकता होती त्यावेळेस प्रशासनानं सुद्धा ही चुकीच्या गोष्टी आहेत. मगाशी तहसीलदार साहेबांना सुद्धा आम्ही बोललोय की तहसीलदार साहेबांना आम्हाला म्हणले आम्ही चौघ जण आहे, आम्ही सगळ्या शेतकरी संघटना मिळून ऊस दर संघर्ष समिती तयार केलेली आहे.
त्यांनाही भेटून आलो मी, भेटून या
आम्ही सगळ्या साखर कारखान्यांना पत्रव्यवहार केलाय, कसं देता येतं हे सुद्धा बोललेलो आहे आणि कसा हा दर देता येतो हे सुद्धा बोललेलो आहे. मग हे वरचे पैसे कुठे जातात?
त्यासाठी तुम्ही रितसर मार्गाने मागणी करायला काहीच हरकत नाही ना.
आम्ही रितसरच मागतोय ना,
हे उपोषण वगैरे करण्यापेक्षा तुम्ही कारखान्यावर या, त्या सगळ्या गोष्टी
आम्ही रितसरच
अहो साहेब,
सोडवून सांगा.
मागतोय. आम्ही आमची मागणी ही रास्त आहे आणि रितसर आहे.
दखलच घेत नाही, दखलच घेत.
पाचशे सातशे रुपये तू सांगली सातारा कोल्हापूरचे कारखाने जास्त देतात.
साहेब तीन तीन वर्ष झालं हाच दर देतात ते.
ते जास्त देणार बरं का, ते कारखाने जास्त देणार, त्याला कारण आहे आणि ते तपासलं जात आहे.
हा. तीन वर्षाची बाग आहे असं आहे का?
नाही नाही नाही, त्याच्यामध्ये
त्याची आपली व्ही एस I वसंतदादा
साहेब
मार्गदर्शन
तपास बघा,
ऐका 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 साहेब,
नाही.
आपण म्हणणार काय त्याला अर्थ नाही.
आता प्रशासनानं आमची बाजू, आमचं म्हणणं आहे,
आम्ही
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे.
प्रशासनानं दखल घेतली पाहिजे.
कुठपर्यंत माहिती आहे का, डिक्लेअर करायला पाहिजे भाव तिथपर्यंत, एफ आर पी द्यायला पाहिजे तिथपर्यंत आहे. त्या पुढं किती द्यावा शेती आहे
नाही, एफ आर पीच्या पुढं जास्त द्यायला काय कायदा आहे का?
नाही, तसं नाही, देऊ नये, देऊ नये,
हा, एफ आर पीच्या पुढे द्यायला कायदा नाही म्हणूनच सांगली सातारा कोल्हापूर देत आहे ना.
देऊ नये असा कायदा नाही किंवा किती द्यावा असंही नाही, पण एफ आर पी द्यावी हा कायदा आहे.
आणि मग असं का हो? मग शेतकऱ्याची तुम्ही लूट करताय, शेतकऱ्याला तुम्ही कुठंतरी वरबडून खाताय. ह्या साखर कारखानदार साखर कारखानदारांनी युनिटी केलेली आहे,
साहेबराव तीन तीन वर्ष झालं हीच रेट आहे, तीन तीन वर्ष झालं. तुमची पगार तर राहते का तीन वर्षात तेवढी, सांगा ना तुम्ही.
त्याच्यामुळं असं नाही,
वाढ दरवर्षी वाढते ना त्यांचा. डीएपी पोत
अहो नाही शेत
तुम्ही आमचं ठरलेलं आहे, आम्ही हटणार नाही, आमच्या निर्णयावरती ठाम आहे.
चौदाशे रुपयाला होता, एकवीसशे रुपयाला झालं या डीएपीच.
आम्ही मगाशी सांगितलं तुम्ही येणार आहे ते तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगितलं, त्यांनी सांगितलं की
हा.
साहेब बरं का साहेब,
तुम्ही पाणी तरी घ्या. आज आम्ही आजपर्यंत चार दिवस झालं पाणी तर घेतोय, उद्यापासून पाणी सुद्धा घेणार नाही.
ना नाही, हे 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 आंदोलन गांधीगिरीने चालू आहे सुरुवात.
मग त्याला वळण कसं येईल ते तुमची तुम्ही पुन्हा मग निस्तारायचे. बरं का नेते
प्रशासनानं हे व्यवस्थित हाताळणी करावी.
साहेब, एक जर शेतकऱ्याला पिठाची गिरणी घ्यायची झालं तर एक महिना विचार करतोय तो दहा हजार रुपये घ्यायला. ही कारखानदार असतील इथलं प्रत्येक वर्षी एक दोन कारखाना घेतात नवीन, हा पैसा कुठून येतो ना? शेतकरी एक खिशात नाही ना, ही काटामारीचा पैसा आहे, रिकव्हरी मारलेला पैसा आहे, बिलातनं मारलेला पैसा आहे. ह्याचा विचार आधी केला पाहिजे. आणि राहिला विषय काटामारीचा, साहेब आपलं पथक येतं का कारखान्यावर येतं, फक्त पंधरा मिनिटाची व्हिजिट देतं. पंधरा मिनिटात तुम्ही काय करणार आहे?
तुम्ही आल्यावर काय काटा काय सरळ करायचं नाही का दोन मिनिटात
हा,
त्याबाबत
त्याच्यावर?
पूर्ण जिल्ह्याचं काटामारीचं पथक येऊन एका दिवसात सगळ्या जिल्ह्याचं बघून
त्याबाबत काय अचानकपणे येऊ शकतं ना ते.
अहो साहेब ऐका, पते ऐका ऐका, इथं पत्ते खेळा जरी बसली ना तर त्यांना माहित होतं बा इथं पोलिसाची गाडी यायची, तिथं पत्त्याचा डाव सुद्धा राहत नाही पुन्हा.
जातं कारखाना. सरळ सरळ काटामारीत पथक तुमचं सामील आहे साहेब.
ही सिस्टीम आहे सगळीकडे.
साखर कारखानदारीमध्ये आज मितीला परिस्थिती तेवढी शुद्ध नाही.
तुम्हाला आता काय सांगायचं
प्रशासनानं आमची दखल घ्यावी. आमच्या व्यथा वेदना आम्ही तुमच्या पुढे मांडतोय.
बरं साहेब, तुम्हाला हे माहित पाहिजे बा, तीन तीन वर्ष तुम्ही तीच दर देताय आणि तुम्ही कारखानदारीच्याच बाजूने तुम्ही बोलताय आज.
गेल्या गेल्या वर्षी साखरेचा रेट काय होता?
बाजू कोणाची कायद्याच्या बाजूने सांगितली तुम्हाला बाजू. काय कारखानदाराची बाजू घ्यायची काय कारण नाही तुम्हाला.
गेल्या वर्षी साखर काय विकली, आता साखर काय आहे? गेल्या वर्षी रेट दिला तेवढाच आता द्यायला लागला. मग साखरेचा रेट गेल्या वर्षीपेक्षा दोन तीनशे रुपये जास्त आहे ना.